महायुती सरकारकडून एसटी प्रवाशांसाठी गेल्या काही महिन्यांपासून विविध सवलत योजना जाहीर झाल्यात. या योजनांमुळे एसटी प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. नुकत्याच संपलेल्या ऑगस्ट महिन्यात राज्यात एसटी महामंडळाला 16 कोटी 87 लाख तर Kolhapur विभागाला 2 कोटी 16 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय. त्यातून उत्पन्नाच्या बाबतीत एसटी सुसाट सुटल्याचं चित्र दिसून येत आहे.
वाट पाहीन पण एसटीनं जाईन, एसटीचा प्रवास सुरक्षित प्रवास यासह विविध घोषवाक्य आता प्रत्यक्षात उतरली आहेत. सर्वसामान्य प्रवाशांना एसटीचा प्रवास आवडू लागलाय. यातच एसटी महामंडळानं महिलांसाठी तिकीट दरात 50% सवलत, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, विविध सण समारंभांसाठी सोडण्यात आलेल्या जादा एसटी बसेस, शालेय सहली, विद्यार्थ्यांना पास सवलत, आषाढी वारीसाठी जादा गाड्या अशा कारणांमुळे एसटीला जादा प्रवासी मिळू लागले आहेत. यासंबंधी एसटी महामंडळाकडून ऑगस्ट महिन्यात मिळालेल्या उत्पन्नाची माहिती जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये ऑगस्ट महिन्यात राज्यात एसटी महामंडळाला 16 कोटी 87 लाख तर एकट्या Kolhapur विभागाला 2 कोटी 16 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय, अशी माहिती Kolhapur विभाग नियंत्रक शिवराज जाधव यांनी दिली. एसटी अधिकारी, कर्मचारी, चालक, वाहक यांच्यासह सर्वच घटकांचं या उत्पन्नवाढीत योगदान असल्याचंही जाधव यांनी स्पष्ट केलं.